सातपुड्यात वसलेल्या मेळघाटचे वनवैभव, आदिम संस्कृतीचे दर्शन घडविण्यासाठी जिल्ह्यात नरनाळा महोत्सव दिनांक तीस जानेवारी ते दिनांक एक फेब्रुवारी दरम्यान घेण्याचे नियोजन असून त्यादृष्टीने सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयाने कार्यवाही करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी आज येथे दिले. महोत्सवाच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने संबंधित यंत्रणांची ऑनलाईन बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेत झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, अकोटचे उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर व इतर अधिकारी उपस्थित होते. पर्यटक, निसर्गमित्र व वनप्रेमींच्या जिव्हाळ्याचा विषय असलेला नरनाळा पर्यटन महोत्सव तेरा वर्षानंतर पुन्हा आयोजित करण्यात येत आहे. मेळघाटचे समृद्ध वनवैभव, ऐतिहासिक नरनाळा किल्ला, आदिम संस्कृती व परंपरांचे दर्शन महोत्सवातून घडेल. महोत्सवात नौका विहार, सफारी, आदिवासी नृत्यकला सादरीकरण, पक्षी निरीक्षण, गडभटकंती, साहसी खेळ, छायाचित्र प्रदर्शन याबरोबरच अनेक विविध सांस्कृतिक महोत्सवांचे आयोजन केले जाणार आहे. महोत्सवाच्या अनुषंगाने जागा निश्चिती तसेच परिपूर्ण कार्यक्रमांचे नियोजन करून तसा प्रस्ताव तात्काळ पाठवावा. दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश करावा. स्थानिक कलावंतांनाही प्रोत्साहन देण्यात येईल. महसूल, वन विभाग, पाटबंधारे विभाग यासह सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयाने महोत्सव यशस्वी करावा. स्वयंसेवी संघटनांचा सहभाग मिळवावा. महोत्सवाची माहिती सर्वदूर पोहोचविण्यासाठी व्हिडिओ, माहितीपट, बातम्या, फलक आदींद्वारे सर्वदूर प्रसिद्धी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी श्रीमती मीना यांनी यावेळी दिले.
सगळ्यांना माझा नमस्कार. अकोला जिल्ह्यात नरनाळा फेस्ट आम्ही पूर्ण तेरा वर्षाच्या नंतर परत साजरा करणार आहोत. आम्ही हा फेस्ट जानेवारीमध्ये साजरा करणार आहोत. याची जो टेंटेटिव्ह डेट्स आम्ही ठेवली आहे ते आहे तीस, एकतीस जानेवारी आणि एक फरवरी. याच्याबद्दल थोडा मी सांगण्यास सांगू इच्छिते. हा जो फेस्ट आहे हे आम्ही तीन दिवसाच्या करणार आहे. याच्यात खूप डिफ डिफरंट प्रकारची ऍक्टिव्हिटीज आम्ही घेणार आहे. ट्रॅकिंग, एलिफंट सफारी, बोटिंग, वेगळे वेगळे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आणि नौका विहार अशा इव्हेंट्सच्या आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपले अकोटमध्ये असणारा नरनाळा फेस्ट एक खूप एक आपली हेरिटेज साईट आहे. तिथे ग्रीनरी तो आहे, फॉरेस्ट तो आहे, हा एरिया मेळघाटमध्ये येत आहे आणि तुम्ही तिथे येऊन निसर्गमध्ये जाऊन तुमचे तीन दिवसात चांगल्याप्रमाणे व्यतीत करू शकतात. हा सिटीमधून पण जास्त लांब नाहीये. मी फक्त अकोलाकरांना हा विनंती करते, मी दुसरे लोकांना जवळचे जो जिल्हे आहे सगळ्यांना असा हा फेस्टमध्ये आणण्यासाठी इन्व्हाइट करते. आमची याची तयारी जोरोशोरोशी चालू आहे आणि तुम्हाला नक्की जेव्हा तुम्ही याच्यात येणार तुम्हाला वेगळे वेगळे कल्चरल इव्हेंट्स आणि वेगळे वेगळे ऍक्टिव्हिटीज ज्याचे आम्ही नियोजन केलेलं आहे, चांगले स्टेचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तिथे चांगले कॉटेजेस आहे, हॉटेल्स आहे, आपले स्वतःचे गेस्ट हाऊस पण आहे आणि तसंही कम्युनिके त्याचे तिथे मतलब आम्ही ट्रान्सपोर्टेशन ट्रान्सपोर्टेशनसाठी पण चांगला नियोजन केलेलं आहे.
मी तुम्हाला जिल्हाधिकारी अकोला म्हणून तुम्हाला सगळ्यांना हा फेस्टमध्ये येण्यासाठी आमंत्रित करते. तुम्हाला चांगली एक नक्की चांगला अनुभव हा फेस्टमध्ये भेटणार याची मी तुम्हाला I can surely say. So do come to Akola for Narnala Fest. Thank you.